चला बसले शिदोरी लाटायला. तर नवरी उद्या जाणार आहे, त्यामुळे संध्याकाळीच शिदोरी करायची तयारी चालू आहे. आणि ह्या तेलच्या आहेत सांजोरा, गव्हाचा रवा पाडून चार दिवस भिजवून हा सांजोरा असा बनवतात, सुटतात छानपैकी विलायची सूट बीट टाकून, आणि खूप छान खायला लागते. हे पण तेलची बोलतात आणि पुरी पण म्हणतात. तर नवरीकडच्या एकावन्न आल्या नवरदेवाच्या, तर आपल्या एक एकशे वीस द्यावे लागतात.
हा, इकडे फिरव, इकडे शाल.
काय
तरी शुद्री चालू काय आता घेतलं की नाव मी काय डबल येते काय माझ्याकडे सारखी?
बाय.
थांबा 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 इथं थांबा.
हो मी घेतलं की.
इकडे ये, शिवम, आतमध्ये आत.
घे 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 घे.
अरे ही सगळं जाऊ द्या तुम्ही, फक्त ही करायच्या.
दोन
ए, तिकडे मोठ्या जा.
चल चल चल.
मोठ्या तिकडे पलीकडे घाल, त्याला बाईकडे.
ए बाई काय परत
हा आणि जा आता काढ.
नको ए बाबा, ओरड नको.
तिथे तिथे जा तिथं कपाटापाशी, कपाटापाशी जा.
कवर स्टार्ट केलं मी. सासरच्या स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, गणेशचे नाव घेते लक्ष द्या सर इकडे.
अयो मोबाईल मध्ये व्हिडिओ बघून नाव घेते. ए, असलं असतं काय पण
बघा.
मोबाईल मोबाईल मध्ये बघून असतं काय? तर बघा नाव घ्यायचं कसं चाललंय इथं आणि शिदुरी करायचं कसं.
हो, मी सगळ्यात नाव घेतलं होतं पहिल्यांदा तुम्ही ऐकलं नाही.
शिवम दाखवते.
नीट व्यवस्थित घेतलं नाही.
शिवम ती दाखव ना सांजोरीची शिदुरी.
सोन्या सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, गणेश रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सारेजण.
नाही का कान ऐकून ते नाही काकी आगी ही द्या ना.
तिला तिला घे त्या सुनाला.
घेतलं की आता तुमच्याकडे तर माहित.
ए, काकी काकी
काकी. ए, काकी.
तिला दुधाची पिशवी ठेवली. अरे लेकरं
चावी दे मला, घरी जायचंय, चावी डिक्कीत आहे.
बारीक घ्या, बारीक घ्या.
तुला इतका आवाज येतोय की?
काय
अय काकी तुला आवाज येतोय काय?
ते मोठं झालं जरा बारीक, तेवढं लय पातळ करायचं नाही, नाही पातळ करायचं.
काय एक दिलेस सगळेच दे मी आले हो पाच मिनिटात.
तिथल्या तिथं काट का म्हणजे राहीना पण लय पातळ.
सगळेच दे. तर ही ना सांजोरीची शिदुरी आहे.
काय ती घ्या, ती झालेत ना.
तर ही शिदुरी उद्या नवरी जाणार आहे, त्यासाठी ही शिदुरी लाटत्या करायला लागल्यात सगळेजण ताळून चोळून बघ.
जाडच शिदुरी अशी ती ह्याची गबगबीत जाड जाड.
हा गपगपीत असते. ही माझी सासू आली बघा आता सांगायला.
लय पातळ असं, लय पातळ वाटले वाचायला नाही.
सासूबाई नावं घेतली का नाव?
आहे का सुनांनी घ्यायची का सासूनच घ्यायला होती?
सासाला एक नंबर नाव येतात आमच्या सासूबाईला लय नाव येतात भारी.
हं, आधी सुनाच ऐकू दे मला.
तुम्ही इथं बसा.
पुढे जरा, पुढे जरा.
येऊच देऊ नका इकडं अजिबात कुणाला.
आ, तिथं दळ दळली सुद्धा नाही हळद. ओरडू देऊ नका हो इकडं.
चला चला चला, ही शिदुरी लाटायची चालली आहे. उद्या नवरी जाणार असं टोपल्यात भरतात बघा ही. इकडे अशी पद्धतीने आणि बाहेर पण असा गोंधळ गोंधळ चाललाय का नाही लय काय. हा ते दूध घेऊन चाललाय, बांगड्या बिंगड्या भरून झालेल्या आहेत. आम्ही चालले श्यामल इकडं कालवा.
हे मम्मी आम्ही चाललोय.
आणि ही ही आमची मामी आहे बघा, गावाकडून आलेली आहे. त्या बांगड्या उशीर बघा मामी. बाय पदर घेऊ द्या आधी, बायांचं काय असतं पदर घेऊ द्या. माझी आई आहे, आई हा. मामा नाहीत का आले का?
घरी सगळं जेवण कसं काय होईल?
होय तर हळद राहिली दळायची होती, मामी हळद दळतात, काय शिदोरी लाटतात, काय करतात. चालेल.
ए, तिकडे जा तळायला जा बाय, नाही तिथं तळायला जा, शिदुरी तळायला जा.
मग कुठं शिदोरी दळूनच आले मी आता.
तुला अजून जायचंय?
वास येतोय त्याला चाललंय मला.
मग कुणा तर लाव तिथं.
कुणाला तर पाठवा, कोण आहे का बघा.
पाठव कुणाला तरी. येला बसल वाळू येला, पाहुण बसल वाळू येला, असं पाहू बिन्याला सांगा, मैना जाती व शाळेला, जाती व शाळेला, मैना जाती व शाळेला, असं मैनाला मागाईन आलं पुण्याचं दोघट, आलं पुण्याचं दोघट, तिघ मना जोगट,
जात दिसू दे की आत्या जात. हा.
इथं ठेव चप्पल, चल आतमध्ये.
मैनाच्या मना कार कुणाची तर नेलया पार, तर नेलया पार.